नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel. तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. आज चाललो आहे खूप दिवसांनी दादरला प्रॅक्टिसला. तर गणेश भाई येतो आणि दीपक भाई पण येतो. तर दाखवतो तुम्हाला काय होणार आहे आज प्रॅक्टिसमध्ये, काय नाही. आणि आता वाजला दुपारचं 3, तर 3ला निघू आम्ही आता इथनं. बघू काय होतो काय नाही. आता दीपक भाई आणि हे भेटेल. सगळ्यांना पहिले जाऊ तिकीट काढून, तिकीट काढून भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. फायनली गाईस, तिकीट वगैरे काढला आहे. तर जातो ब्रिजवर, मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. दीपक भाई आणि गणेश भाई येणार आहे, त्यांना भेटतो. दाखवतो तुम्हाला काय होणार आहे काय नाही नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यात पहिले तिकीट काढला पाहिजे. दीपक भाई मिले, गणेश भाई, दीपक भाई, दोनों ब्लॉगर है भाई, देख सकते हैं. जैसे कि गाइस देख सकते हैं, हम तीनों जन एक साथ मिल गए. तो अभी जा रहे हैं हम दादर, ट्रिप मचाने जा रहे हैं प्रैक्टिस. अंधे लोग का बाबा, अंधे लोग का, अंधे लोग. तो गाइस, फाइनली हमको जगह मिल गई है, आप देख सकते हो. ये देखो आए, बैग जाएगी अभी ऊपर. देखो कैसे एक दूसरे को मदद करते हैं. मैंने जगह पकड़ा, भाई लोग ने मेरी बैग पकड़ी हमारी. अभी कल्याण आ चुका है, कल्याण आला है. बैठो भाई.
भाई बैठ जाओ भाई, आ जाओ, जगह है.
बैठो, अभी मिलते हैं नेक्स्ट वीडियो में अपन.
यो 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 स्पाइडरमैन.
तो गाईज, फायनल स्टेशन आला आमचा. आता इथे कलरिंग चालू आहे. हमारा एक भाई झोपलाय तो. गणेश भाई उठला झोपेच्या तो. तर गाईस, फायनली आलाय दादर स्टेशन. बघू जरा गर्दी कवरी आहे, इकडं चालू आहे. सबस्क्राईब करो.
आई.
हा, चालेल चालेल, पब्लिक गाडी लेगी. फायनली गाईस, ट्रेनमधनं उतरलोय. लोका बघा. तो गाइस, जैसे कि हम उतर चुके हैं और सोया था, सोता हुआ शेर जाग चुका है. <laughs> तर भेटूया गाईज नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये नाही, अरे दादा.
तर गाईज, फायनली पोहोचलो आम्ही दादर स्टेशनला. आंटी लोकांचेच मा आता व्हिडिओ घ्यायचा आहे. बघा गाईज, तर आपल्या भावाचा पण यूट्यूब चॅनल आहे. दादरला पोहोचले फायनली. तर बघा.
चल के आने का.
हाँ?
चल के आने का.
हाँ, चलो.
तो गाइस, हम लोग पहुंच चुके हैं फाइनली दादर स्टेशन. देख सकते हैं पीछे दादर स्टेशन है. भाई भी, भाई का ब्लॉगिंग भी चालू है, गणेश भाई भी हमारे साथ है.
आपला भाऊ. फायनली काय दादर स्टेशनावर पोहोचलो आम्ही. आता बघा इथं चालू आहे ब्लॉगिंग वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही.
सगळे. तर गाईज, फायनली आम्ही मार्केटला पोहोचलोय. तर इथं कपडे वगैरेचा मार्केट पण आहे.
चालू
हा, तुम्ही चालू कर भाई. हे कार बी आहे.
ग्लास पण.
हा, फोनचा ग्लास पण लावू शकता भाई. भाऊशी मला टॅग आपले. क्या इधर क्या लगा सकते हैं? इधर क्या लगा सकते हैं? फोनचा?
फोनचा ग्लास.
हा, ग्लास.
Glass, glass.
हा, फोनचा काय लावू शकता?
फक्त 50 ला.
50 रुपयाला फोनचा ग्लास. बघा, मला वाटलं मित्र आमचा दुकानात घुसतो सोन्याच्या, पण इथं बघा, सोन्याच्या टपरीत घुसला. तर गाईज, फायनली आम्ही इथं पोहोचलोय दादर. बघू शकता तुम्ही शिवाजी पार्कमध्ये, शिवाजी पार्क, छत्रपती शिवाजी पार्क. तर बघा, आता तिकडे जाणार आहे आम्ही प्रॅक्टिसला ते बाजूला. हवा येते खूप भारी, गरम पण जाम होतोय, थंडी वाजते. बघू शकता गाईज, क्राऊड खूप आहे ना, पोरा पोरी पण खूप आहे. इथं ब्लॉगिंग चालू आहे. तो भाई, आप कुछ बोलना चाहते हो?
लाइक करो, सब्सक्राइब करो.
क्या करो? <laughs> One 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 one.
Like करो.
और उसके बाद?
सबस्क्राइब करो.
<laughs> सबस्क्राईब. तर गाईस, खूप गरम होत होता. आम्ही एक घेतला ड्यू, माउंटेन ड्यू. डर के आगे जीत है, जीत है, जीत. अभी हमने हमको जीतना है. हाँ, हमको जीतना है अभी गाइस. तो अभी फाइनली हम बीच में पहुंच चुके हैं. अभी नाश्ता करेगा, थोड़ा सा नाश्ता लाया है. नाश्ता पानी हो जाएगा तो पेट में ज़रा ताकत आ जाएगा फ्लिप करने को भी हमको. तर भेटूया गाईज नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जरा ॲडजस्ट करा, हिंदी मराठी कॉकटेल केले मी, कारण की आपले भाऊ लोक पण हिंदी आहेत, तर मग त्यांच्याबरोबर आपल्याला हिंदी बोलायलाच लागतं आणि ते पण मग आपल्याबरोबर मराठी बोलतात नक्कीच. तर भेटूया गाईज नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर गाईज, फायनली आम्ही बीचवर पोहोचलो आहे. दाखवतो तुम्हाला, बीचवरती फुल कपल बसले आणि आम्ही तर तिघं सिंगल आहेत. हे बघा, हे बघा बीच.
मिलेंगे बाबू भाई.
हाँ, बाबू भाई मिलेगा, सब मिलेगा, दिखाते आपको. गाईज, बघू शकता, बाबू भाई पण आला इथं. दाखवतो. हे बघा बाबू भाई, बघा बाबू भाई. ए, बाबू फ्लाय, बाबू फ्लाय, बाबू फ्लाय, बाबू भाई, बाबू भाई, क्या बोलते?
बहुत एंजॉय कर रहा है.
क्या भाई? तर काय भेटू. गोपी पण भेटलाय, तर गोपी दाखवतो तुम्हाला. बी बॉय गोपी, कैसा है ब्रो?
रावस.
हा, ठीक आहे. नाही, फायनली बीचवर पोहोचलोय आम्ही. आता प्रॅक्टिस करू. पहिले बॅग वगैरे काढू आणि टी शर्ट घालू, हाफचड्डी घालू, कारण की कपडे मागतील. तर प्रॅक्टिसचे तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी.
कपड़े उतारेंगे.
हा, मतलब ये वाला माझे कपडे काढू. तर काय, भेटू आपण, तुम्हाला दाखवतो सगळे व्हिडिओमध्ये.
साईड मारतो बघा मी गाईज कसा पडतो. एक नंबर. मार नील, मारो मस्त भाई, मारो आप भी मारो.
कैसा कैसा बता, आ इधर, आ इधर, साइड में. No, I can do it, bro. Let's go.
तर गाईज बघू शकता तुम्ही कसे झाले. मारो खत्री भाई. हो, एक नंबर. ले ना दुसरा, संभाल संभाल, मार सत्या. हमारे डैनी भाई, डैनी भाई मारो भाई, मारो आप. अरे मारो कुछ भी. कौन है, कौन है? आता मी मारतो, मारो भाई.
सही है मेरा थोड़ा सा.
हाँ.
रपका हुआ है वो.
एक नंबर भाई, लो मेरे लो, मेरे लो, मेरे लो, कंटिन्यू लो. हाँ.
जाओ जाओ, मारो.
मारो.
Let's go.
मारो भाई, बोलो.
ले.
प्ले. गाइस, ये आप पोहे का
इधर का तो गंदा रहेगा ही.
तर गाईज आमचा झाला पॅकअप, पॅकअप बोलतो, प्रॅक्टिस झाली खूप भारी. तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, तुम्ही एंडपर्यंत बघा. भाई, कैसा लगा प्रैक्टिस करके?
मस्त मस्त भाई, एक नंबर.
भाई के साथ आया तो आज अच्छा लगा, मतलब प्रॅक्टिस बी चांगली झाली माझी. आणि त्याच्याबरोबर आलो तर भाई बरोबर कसा जरा भारीच वाटतो. तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये कसं आहे काय, एंडपर्यंत बघा. आता ट्रेनमध्ये जायला रात्रीचा वाजला 8, तर झाली आमची लग्नाची गाठ. <laughs> तर बाय बाय गाईज. बघा व्ह्यू बघा, व्ह्यू बघा.
गाईज, फायनली आम्ही स्टेशनवर पोहोचलोय. बघा, धावून धावून गरम झाला आम्हाला. भाऊ भाई पहिले जाऊन थांबले. हा, थकलोय.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. झेंडा बघा शिवसेनाचा.
शिवसेना झेंडा बघा. भेटू आता मेलमध्ये, बसल मेलमध्ये भेटू. गाईज, चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. फायनली गाईज, मेल आली आहे. आता मेलला बसून चाललो आम्ही. इधर आहे ना अभी. तर गाईज, फायनली जागा वगैरे भेटली बघा आम्हाला. तर बसले भाऊ भाई, गणेश भाई, दीपक भाई, मी. चलो गाईज, जातो पुढं मी, कारण की खूप पाठीमागं आम्ही. आता जातो पुढं. पालताना हे लोक बघा TC साठी. फायनली ट्रेनमध्ये आलो आता आम्ही. चलो भाई, चलो भाई, चलो.
चलो भाई, चलो भाई,
चलो भाऊ भाई. हो गणेश भाई.
Let's go भाई को घर आ गए.
चलो, बाय बाय.
Bye.
तर गाईज, फायनली मी घरी पोहोचलोय. आता दाखवतो, आता आंघोळ वगैरे करल, दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ एडिटिंग करतो पहिलं ब्लॉग. तुम्ही एंडपर्यंत बघा, शेवटपर्यंत बघा, कसा आहे, कसा झाला आहे. चांगला आला असेल तर कमेंटमध्ये सांगा. बाय, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. गाईज, फायनली आंघोळ वगैरे झाली माझी. आता जेवण जेवतो मी, मग भेटू आपण <laughs> नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मला हसायला पण येतं. आंघोळ वगैरे केली, जरा भारी वाटतोय, फ्रेश वाटतोय. आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आता इथं मी आजचा ब्लॉग.